swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे युवासेनेतर्फे वाल्मीक कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. मुक्ताईनगर येथे शिवसेना शिंदे गटाच्या युवासेनेतर्फे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मीक कराड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात येऊन निषेध आंदोलन करण्यात आले. युवासेनेतर्फे वाल्मीक कराडला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. पाहूया याबाबतचा वृत्तांत. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आवाज शिवसेनेचा. ताकद कुणाची? शिवसेनेची.
याले बी जाणार टाका याले तिच्यावर.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
माझ्या फोटो आला काय?
आपलं हे आंदोलन कशाबद्दल आहे?
आज युवा सेनेमार्फत हे आपलं आंदोलन करण्यात आहे पूर्ण महाराष्ट्रभरात. आपले कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या आदेशानुसार व आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार वाल्मीक कराड व त्यांचे जे साथीदार आहे त्यांनी जे क्रूर पद्धतीने त्यांना अ, संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, त्या हत्येचा निषेध म्हणून आम्ही सगळे युवा सैनिक व शिवसैनिक यांच्या अ, यांनी सगळ्यांनी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आपलं हे आजचं आंदोलनाबद्दल काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असले नीच प्रकार अ, झा- होता कामा नये. वाल्मीक कराड सारख्या या नरधमाने इतका क्रूर प्र- त्याच्या जे साथीदार आणि त्यांनी सर्वांनी मिळून क्रूरतेचे कळसच गाठलेले आहे. अशा जर राजकारण हे खालच्या पातळीवर चाललं आहे, खोटे गुन्हे दाखल करणे, त्याच्यानंतर या अशा प्रकारे चांगले व्यक्ती जे आदर्श पुरस्कार यांना सरपंच जो मिळालेला होता अशा संजय देशमुखांना अशा अ, रीतीने संपवलं गेलं. असं जर झालं तर राजकारणामध्ये चांगले लोक येणार नाही. मोदीजी म्हणतात की पन्नास टक्के महिलांना आपल्याला आता सहभाग द्यायचा आहे. जर असं जर होत गेलं तर महिला कसं काय राजकारणामध्ये येतील? तर हे असले प्र-, जे मनोवृत्तीचे लोक आहे आ-, यांना जे या-, याच्या जे साथीदार आहे आणि यांना सर्वांना भर चौकामध्ये आणून त्यांना गोळ्या झाडल्या पाहिजे आणि त्यांना ठार केले पाहिजे. असं जर केलं तरच हे मनोवृत्तीचे लोक थांबतील. आमची सर्वांची मागणी आहे का यांना भर चौकामध्ये गोळ्या झाडा.
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या.
वाल्मिक कराडला फाशी द्या.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.